कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? होप सो तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण मजेत आहोत. तुमचं पुन्हा एकदा आपल्या kotharimaylek या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण अ, आईचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत आणि मी आली आहे वसईला. तर चला आपण कसं थोड छोटं डेकोरेशन वगैरे केलं आहे ते मी तुम्हाला दाखवते आणि जी पण काय गंमत आहे ती आपण बघूया. आपण टेरेसवरती सेलिब्रेशन करत असल्याने ना इकडे भरपूर वारा होता, त्यामुळे जास्त काही डेकोरेशन करता आले नाही. थोडक्यात जसं थोडंफार करता आलं ते आम्ही केलेलं आहे. आत्ता सर्वजण यायला सुरुवात झाली आहे. चला तर मग बघूया पुढे. Happy birthday to you. गाए जियो हजारों साल ये मेरे है आरज़ू. Happy birthday to you, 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 happy birthday to I, happy birthday to you. To you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. God bless you, may God bless you, may God bless you dear Aruna, happy birthday to you.
मी छोटीशी कविता केली आहे, तर आता मी तुम्हाला ती वाचून दाखवते. माई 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 अरुणा माई, सतत असते तिला घाई. कुठे गेली गेली ना ती घरी जायची तिला नेहमीच करते ती घाई.
आता साठी झाली, साठी झाली आता तरी निवांत बस झक जा बाई. थोड्या थोड्या वेळाने, थोड्या थोड्या वेळाने ओय सल ओय सल असं आता म्हणायचं नाही.
नाही.
आतापर्यंत तू खूप केलीस कमाई, आतापर्यंत तू खूप केलीस कमाई, पण स्वतःसाठी कधीच वेळ काढलेला नाही, पण स्वतःसाठी कधी वेळ काढलेला नाही. म्हणून म्हणते, म्हणून म्हणते हिरणबाई कुठे आहेत? म्हणून म्हणते आता तरी वर्षातून एकदा तरी कुठेतरी फिरायला हिला घेऊन जा भाई. साठी झाली, साठी झाली तरी तू आहेस उत्साही, साठी झाली तरी तू आहेस उत्साही. यापुढेही असेच, यापुढेही असेच नवनवीन पदार्थ तू बनवत राही, नाहीतर आम्हाला काही मिळणार नाही. आयुष्यातील प्रत्येक क्षण, आयुष्यातील प्रत्येक क्षण असावा सजलेला. प्रेमाची गुंफण, प्रेमाची गुंफण आणि नात्यांचा मेळावा, प्रेमाची गुंफण आणि नात्यांचा मेळावा. या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी, या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सारी स्वप्न साकार व्हावी, आपली सारी स्वप्न साकार व्हावी. शतायुषी व्हावं तुम्ही, शतायुषी व्हावं तुम्ही, तुम्ही दीर्घायुषी, तुम्ही दीर्घायुषी. ही एकच इच्छा, ही एकच इच्छा तुमच्या आयुष्यासाठी. साठव्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माई.
तर अशा पद्धतीने आईचा बर्थडे खूप छान सेलिब्रेट झाला. आम्ही खूप सारे फोटो काढले आणि काही ठिकाणी मला व्हिडिओ नाही करता आली कारण की खूपच जरा गडबड घाई गोंधळ होता. सो जितकं मला करता आलं मी केलेलं आहे आणि ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.